शहरातील विविध प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी महापालिकेत आयुक्त यशवंत डांगे यांच्या समवेत बैठक घेऊन चर्चा केली आहे. यामध्ये तीनशे पाच पाचशे सहा सफाई कामगारांच्या नोकरीचा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी आयुक्त यांच्याकडे शासन निर्णयाची व कोर्टाने दिलेल्या आदेशाची प्रत दिली आहे. मात्र आयुक्त सकारात्मक निर्णय घेण्यास तयार नसल्यामुळे थेट प्रधान सचिवांशी फोनवरून बोलणे झाले असल्यामुळे हा प्रश्न येत्या दोन चार दिवसात मार्गी लागेल. याचबरोबर दोन हजार एकोणीस पासून शहरात गॅस पाईपलाईन योजनेचे काम चालू असून ते समाधानकारक नाही. महापालिकेने चार प्रभागांमध्ये काम करण्याची परवानगी दिली असली तरी ते काम अजूनपर्यंत पूर्ण झाले नाही. तरी ते काम येत्या चार महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. उर्वरित कामासंदर्भात शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. नेहरू मार्केट जागेमध्ये महापालिका शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणार असून या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना प्राधान्यक्रम देण्यासाठी सूचना केल्या आहे. महापालिकेच्या गाळेधारकांच्या भाडेवाढीचा प्रश्न गेल्या दोन हजार पंधरा सालापासून प्रलंबित आहे. महापालिका आता वसुलीसाठी त्यांचे दुकान सील करीत आहे. यावरती तोडगा काढण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले आहे. शहरातील विविध प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी महापालिकेत आयुक्त यांच्या समवेत आढावा बैठक संपन्न झाली आहे. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक दीप चव्हाण, शिवसेनेचे नेते राजेंद्र दळवी, गिरीश जाधव, माजी नगरसेवक योगीराज गाडे, भैया परदेसी, रेवजी नांगरे, दिलदार सिंगबीर, संजय झिजे आदींसह अधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील अनेक प्रश्नाच्या बाबत विशेष करून आमच्या सफाई कामगारांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता, तो म्हणजे एक पाचशे ते सहाशे सफाई कामगारांचा विषय. त्याचबरोबरीने नेहरू मार्केट या ठिकाणी भाजी विक्रेत्यांचा एक प्रश्न महत्त्वाचा होता. त्याचबरोबरीने गेले दोन हजार एकोणीस पासून तर अद्यापपर्यंत आपल्या नगर शहरामध्ये गॅस लाईनचं काम चालू आहे, अद्यापपर्यंत गॅस जोडणी पण झालेली नाही, तो एक विषय होता. असे सगळे विषय घेऊन आम्ही आमचे गाळेधारकांचा तो महत्त्वाचा विषय होता की दोन हजार पंधरा पासून जी भाडेवाढ केली म्हणजे त्या भाडेवाढीला कुठल्याच प्रकारचा आधार नाही, कुठला निकष सुद्धा नाही, असे सगळे महत्त्वाचे विषय आणि गंभीर स्वरूपाचे विषय. कामगारांच्या बाबतीतचा जर विषय जर सांगायचं म्हणलं तर शासनाने शासन निर्णय काढलाय, शासन निर्णय काढल्यानंतर सुद्धा महानगरपालिका त्या कामगारांना ऑर्डर करत नाही, हा विषय. त्या बाबतीत आम्ही संबंधित विभागाच्या सचिवाशी बोललो, प्रधान सचिवाशी बोललो. दुसरा विषय गाळाधारकांच्या बाबतीत सुद्धा आयुक्ताला आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कुठल्या आधारे याची भाडेवाढ केली, पण आयुक्ताला योग्य असं उत्तर देता आलं नाही. बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणाच्या बाबतचा सुद्धा विषय झाला, त्यामध्ये सुद्धा आम्ही एक मध्य मार्ग काढण्याचा काम आम्ही चव्हाण साहेबांनी सांगितलं की कायद्याला अधीन राहून काही रक्कम आम्ही महानगरपालिकेला भरून शासनाला न्याय मागण्याची प्रक्रिया करणार आहे. दुसरा नेहरू मार्केटचा अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे, माजी नगराध्यक्ष बार्शीकर म्हणून त्यांनी ते नेहरू मार्केट उभा केलं होतं, तो एक विषय महत्त्वाचा होता. त्या बाबतीत सुद्धा एक झिंजे साहेब त्या समितीचे अध्यक्ष असल्यामुळे हॉकर्स समितीचे एक पत्रव्यवहार करून ज्यावेळेस त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स होईल त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये प्राधान्यक्रम मिळालं पाहिजे ही महत्त्वाची भूमिका असणार आहे. गाळेधारकांच्या बाबतीत सुद्धा आमचे राजेंद्र दळवे त्यांची आग्रही मागणी होती. म्हणजे हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही आज महानगरपालिकेमध्ये आमचे सर्वच नगरसेवक योगीराज गाडे असो, आमचे सर्वांचे नेते चव्हाण साहेब, दीप चव्हाण साहेब, आमचे संजय झिंजे साहेब, नगरसेवक आमचे भैया, आमचे महापौर साहेब अभिषेकराव, राजेंद्र दळवी, आमचे दिलदार सिंग धीर, आम्ही सर्वजण आज महानगरपालिकेमध्ये बसलो होतो. एक तीन ते चार तास मिटिंग चालली.
आज महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या गाळ्यांच्या संदर्भामध्ये या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाड्याच्या संदर्भामध्ये बैठक लावली. त्या बैठकीला खासदार साहेब, महापालिकेचे आयुक्त, आमचे सहकारी नेते दीप चव्हाण साहेब, सर्व महानगरपालिकेचे गाळेधारक सर्वच त्या ठिकाणी हजर होते. आणि गेले दहा बारा वर्षापासून जो गाळा भाड्याचा विषय आहे, भाडेवाढ संदर्भामध्ये जे विषय रेंगाळत चाललेला आहे त्या संदर्भात खरं म्हणजे विस्तार अशी चर्चा झाली. या ठिकाणी मुद्दामून नमूद करतो की या सभागृहामध्ये वेळोवेळी दीप चव्हाण साहेबांनी त्यावेळेस नगरसेवक असताना, महापौर असताना त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी गाळेधारकांचे प्रश्न मांडलेले आहेत आणि त्यांची त्यांना पूर्ण माहिती आजही त्यांनी आयुक्तांसमोर सर्व व्यवस्थितशीर मांडलं. आम्ही सुद्धा गाळेधारक सर्वांनी ज्या काय अडचणी असतील त्या खरं म्हणजे महानगरपालिकेच्या आयुक्तांसमोर, माननीय खासदार साहेबांसमोर त्या सगळ्या मांडल्या. परंतु या ठिकाणी आमच्या असं निदर्शनात आलं की या आयुक्त असतील किंवा त्या ठिकाणचे कर्मचारी असतील या प्रश्नाबद्दल त्यांना थोडं असं जास्त काही हे वाटलं नाही, जाण वाटली नाही. आणि म्हणून या ठिकाणी असं ठरलं की आता महानगरपालिकेचे गाळेधारक आमचे दीप चव्हाण साहेब असतील आणि आमचे गाळेधारक सर्वच पदाधिकारी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मुंबईला जाऊन नगर विकास खात्याकडे खरं म्हणजे या गाळेधारकांच्या संदर्भात भाडेवाढीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडतील आणि त्या ठिकाणी जो काही निर्णय होईल तो त्या ठिकाणी आम्ही खाली येऊन देऊ आणि त्या पद्धतीने पुढची वाटचाल करू.
जिल्ह्याचे नेते दळवी साहेब, त्याच्यानंतर आमचे बरोबर सब्बनजी, बाकी सगळे गाळेधारक नगर नगरकरांचे एक चार प्रश्न संदर्भातलं आम्ही सगळं माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांना विनंती केली होती का तुम्ही हे चार पाच प्रश्न घेऊन आयुक्त साहेबांबरोबर मिटिंग लावा. तर त्यांनी वेगवेगळ्या विषयासंदर्भातला आज मिटिंग झाली. त्यामध्ये एक गाळेधारकांच्या भाडेवाढीच्या संदर्भात झालं होतं. त्यांच्यातलं आता ज्यांनी माहिती जी सांगितली त्यापैकी त्यांना दोन हजार सोळा पासून रेडी रेकनर या दराने त्यांनी भाडे लावून, म्हणजे त्यांच्याकडे अपडेट काहीच नाही महानगरपालिकेमध्ये. फक्त मार्च महिना आल्यानंतर गाळेधारकांना, व्यापाऱ्यांना व छोटे छोटे व्यापाऱ्यांना त्रास द्यायचा हा हाच फक्त हेतू करून, पण त्यांचे ते बी क्लिअर नाहीये. त्यांनी बी अनेक आपलं ट्रान्सफर करून घेतले नाही, तो एक विषय झाला. आता खासदार साहेब म्हटले का मी चारशे एकावन्न खाली तर दोन हजार सोळाचा ठराव नामंजूर करून पाठवतो आणि शासनाकडे जातील, दळवी साहेब त्याचा पाठपुरावा करतील, आम्ही सगळे मिळून करतील. हा एक विषय झाला. दुसरा विषय असा आहे का या महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून, म्हणजे नगरपालिका असताना आणि महानगरपालिका दोन हजार तीन असताना सफाई कामगार ते जे होते तीनशे पाच आणि पाचशे अकरा याचा हा विषय आम्ही त्या ठिकाणी विशेषतः म्हणजे इथं कोर्ट हायकोर्टामध्ये त्याची रिट पिटिशन होती. कोर्टाकडून हा निर्णय पूर्ण आमच्या सफाई कामगारांच्या बाजूनी लागला आणि तेव्हा तो निर्णय लागून सुद्धा जाणून बुजून काहीतरी क्युरीज काढून, म्हणजे त्याच्यातल्या अडचणी काढून, म्हणजे समाज कल्याण न्याय विभाग या भाग या शासनाकडून आलेला जी आर ते म्हणे त्याचं नाही तर आम्हाला फक्त नगर विकासचं जी आर आलं तर बोले आम्ही ताबडतोबीने ते सगळं ते मार्गदर्शन मागवले. ते सुद्धा तीनशे पाच आणि पाचशे अकराचे पुढच्या आठवड्यापर्यंत पंधरा दिवसामध्ये प्रत्येकाला आता ते कायमचे कायमस्वरूपी ऑर्डर हे देणार. हे झालं. हेही मार्ग खासदार साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं चर्चा करून आयुक्त साहेबांनी आणि पदाधिकारी आणि सगळे कामचे कर्मचाऱ्यांचे जे लाभार्थी आहे त्यांना ते ऑर्डर पाहिजे ते पण त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी पण लावलं. आणि बाकीचे अजून दोन प्रश्न होते ते सुद्धा त्यांनी सोडवलं. तर आता हे लवकरात लवकर या पंधरा ते एक दोन आठवड्यामध्ये हे सगळे प्रश्न मार्गी लागतील असे खासदार साहेबांनी या ठिकाणी मीटिंग घेऊन आश्वासन दिले.